श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ फार विशेष आहे. श्रावणामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण कशा प्रकारे करावं आणि ते पारायण करत असताना कुठले नियम पाळावेत याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम श्रावण महिन्यामध्ये जसं आपण शिवलीला अमृताचं पारायण करतो त्याचप्रमाणे आपण जशा सर्व नियम अटी ज्या असतात ते पाळतो, त्याचप्रमाणे आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं देखील पारायण करायचं आहे. जरी आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीला एक नियम एक शिस्त असावी, तसंच आपल्या पारायणाचं देखील आहे. नवनाथ भक्तिसार हा ज्या घरात होतो त्या घरात नवनाथ महाराजांचं वास्तव्य असतं. अशा घरामध्ये दुःख, दारिद्र्य किंवा आरोग्य समस्या कधीच राहत नाहीत. त्याचबरोबर ज्या करणीबाधा असतात किंवा भूतबाधा असतात, शत्रुपीडा असते, त्या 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 अशा गोष्टीपासून देखील आपलं संरक्षण होत असतं. जीवनात एकदा तरी आपण नवनाथ महाराजांचं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण नक्की करायचं आहे. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की ती हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळी कोणतीही भीती आणि शंका मनात आणायची नाही. नियमांची चिंता अजिबात करू नका, कारण नियम हे फक्त आपल्याला शिस्त लावण्यासाठी असतात आणि ज्या वेळेला जर नवनाथ महाराजांच्या मनात आलेलं आहे तर त्यावेळेला आपल्याला कशालाच घाबरायची गरज नाही. तर अनेक आहे पारायणाचे नियम आहेत. रोज किती अध्याय वाचायचे आहेत, महिलांनी हे अध्याय महिलांनी हे पारायण करावं का, तर आपल्या दिंडोरी प्रणित आपल्या गुरुमाऊलींनी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आपल्या सर्व महिलांसाठी खुला केलेला आहे. या ग्रंथाचं आपण पारायण करू शकतो. तर हे पारायण करत असताना आपल्याला पूजा मांडायची आवश्यकता नाही, कारण पूजा आपण देवघरासमोर देखील आपण या पारायणाला सुरुवात करू शकतो. नवनाथ ग्रंथ हा आपण देवघरासमोर देखील आपण मांडू शकतो. नवनाथ महाराजांची आपण प्रतिकात्मक स्थापना जर असेल आपल्याकडे, जर एखादी काय म्हणतात त्याला फोटो असेल किंवा द नवनाथ महाराजांचा नसेल पण दत्त महाराजांचा जरी आपल्याकडे फोटो असेल तो देखील आपल्या देवघरात असेल तरीसुद्धा आपण हे पारायण करू शकतो. असं पूजा वगैरे मांडण्याची गरज नाही. भ्रम आणि भीती, आता बऱ्याचशा महिलांना वाटतं की या सर्व म्हणजे भीती वाटते की नवनाथाचं पारायण मी कसं करू, कारण मासिक धर्माशी आपल्याला संबंधित अशी बंधनं येतात की मासिक धर्मादरम्यान महिलांना पारायणाचं वाचन थांबवावं लागतं, हे खरं आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत सहभागी होऊ शकत नाही. तुम्ही दुसरं कोणालाही बसवू शकता आणि श्रवण करू शकता, काहीच अडचण नाही. नवनाथ पारायणाचे नियम कठीण असू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकण्यास खूप मदत करत असतात. थोडं आपल्याला सेवा करायची आहे, खूप श्रद्धेने प्रयत्नाने नियम सहज पाळता येतील आपल्याला आणि कुठलीही भीती किंवा भ्रम आपल्या मनात आणायचा नाही. आणि यामुळे काय होतं माहिती की या पारायणामुळे आपल्याला आध्यात्मिक प्रगती मिळते, मन शांत होतं, घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि या श्रद्धेने जर आपण हे पारायण केलं तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होत असतील. जीवनातील कुठलाही कष्ट किंवा अडचणीवर मात करण्यास आपल्याला जे आत्मिक बल लागतं, आध्यात्मिक बल लागतं, ते आपल्याला या नवनाथ पारायणातून मिळत असतं. तर आता नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत ते आधी सांगते. आपल्याला सर्वप्रथम या पारायण काळात ब्रह्मचर्याचं पा पालन करायचं आहे आणि घरात मांसाहार बनवायचा नाही आणि खायचा देखील नाही. आहार हा आपला सात्विक असावा. दूध, पोळी, भाजी, आपण फळे देखील या पारायणादरम्यान खाऊ शकतो. उपवास करायची गरज नाही, पण ज्याला खूपच वाटतंय की मी आज उपवास करावा, तर नऊ दिवसाचं पारायण नवनाथांचं जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही सकाळी जोपर्यंत तुम्ही ग्रंथ वाचा तोपर्यंत तुम्ही उपवास पकडू शकता. नंतर तुम्ही ग्र सायंकाळच्या वेळेला उपवास सोडू शकता. पारायण काळात कोणाशीही वाद घालायचा नाही, राग करायचा नाही, द्वेष करायचा नाही, मत्सर ठेवायचा नाही. सकाळ संध्याकाळ आपण जे बनवलेलं अन्न आहे तेच आपण नैवेद्य स्वरूपात नवनाथ महाराजांना अर्पण करायचं आहे. दररोज आरती करायची आहे. गणपती बाप्पाची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, स्वामी महाराजांची आरती करायची आणि नवनाथ महाराजांची देखील आपल्याला आरती करायची आहे. घरात आपल्याला ज्यावेळेला आपण नऊ नवनाथाचं पारायण करतो त्यावेळेला गोमूत्र आपल्या घरात, देवघरात आपल्याला शिंपडायचं आहे आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप आपण करायचा आहे. नवरात नवनाथ महाराजांवर श्रद्धा ही मनापासून ठेवा, म्हणजे नक्कीच या गोष्टी तुमच्याकडून होतील. श्रावण महिन्याच्या गुरुवारी देखील तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. पारायणाची मांडणी करण्याची गरजच नाही आहे. संकल्पयुक्त जर पारायण तुम्ही करणार असाल, नऊ नवनाथाचं पारायण करणार असाल तर संकल्पयुक्त ते असावं, एका बैठकीत ते करायचं आहे. आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या पारायणाची सेवा करायची आहे. मांडणी नाही केली तरी चालेल, हे तर मी तुम्हाला आधीच सांगितलं. एक दिवसात देखील एक पारायण आपण करू शकतो, पण एक तीन पाच सात नऊ असा क्रम केला तरीही चालतो. पण ज्याला ज्याचे ज्याला जसं जमल तसं करा. कोणी एक दिवसा एक दिवसीय करा, कोणी सात दिवसीय करा, कोणी नऊ दिवसीय करा, कोणी आता ज्याची त्याची इच्छा. छत्तीस पारायणं देखील लोकं करतात, छत्तीस नवनाथ पारायणं देखील लोकं करतात. ज्यांना एक दिवसात करायचं आहे त्यांनी एका बैठकीतच ते पारायण करायचं आहे मात्र. आणि संकल्प कसा करायचा तर नाव गोत्र सांगायचं आणि आपली समस्या सांगायची आणि कशासाठी तुम्ही हे पारायण करत आहात ते सांगायचं आणि संकल्प सोडायचा. ग्रंथ हा एका जागीच ठेवायचा आहे, अखंड दीप प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे पारायणाच्या शेव शेवटी जो नववा अध्याय आहे आहे त्यावेळेला शाब्दिक कवच पठण करायचं आहे. नऊ पारायण करायचे असेल तर श्रावणात नऊ दिवस पारायण करू शकता.
या ग्रंथामध्ये, हा मराठीतला ग्रंथ आहे, तर यामध्ये नऊ ओव्या आहेत. त्यामुळे शंभर ओव्यांचा असल्याने आपल्याला नऊशे ओव्या असणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये नऊ अध्याय आहेत. शंभर ओवीचा अध्याय एक आहे आणि नऊशे ओव्यांचं हे पारायण आहे. त्यामुळे आपल्याला हे पारायण करत असताना सर्व नियम अटी लागू आहेत जेवढ्या आपल्याला करायच्या आहेत. तर नवनाथ पारायण करण्याच्या चार पद्धती आहेत. एक चक्री पद्धत, जर रोज एक अध्याय वाचला तर तो चाळीस दिवसात चाळीस म्हणजे आपल्याला चक्री पद्धत आहे, जो तुम्ही दररोज नित्यसेवेसारखा तो करू शकता. त्यानंतर सात दिवसीय पारायण देखील आपण करू शकतो. तर सात दिवसीय पारायणामध्ये देखील आपल्याला तेच नियम आहेत जे मी आता सांगितले. आणि त्यानंतर आपल्याला ज्या वेळेला आपण कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त करतो ती निव्वळ श्रद्धेने करायची आहे. स्वामी समर्थांना तुम्हाला काय काय सांगायचं आहे, नवनाथ महाराजांना काय सांगायचं हे तुमची इच्छा आहे. आणि आपण जसं एक अध्याय करतो तसं तुम्ही नित्यसेवेसारखं देखील पारायण करू शकता. आणि आपण जे अन्न बनवलं आहे त्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. पण मात्र नऊ पारायण झाल्यानंतर आपण जेव्हा संकल्प सोडतो त्यानंतर आपला संकल्प पूर्ण झाल्यानंतर आपण गुरुचरित्राला जसं नैवेद्य करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. पण नऊ नऊ म्हणजे जर तुम्हाला शक्य होत असेल तर नऊ जण जेवू घाला किंवा एक जण जेवू घाला. पण त्यावेळेला आपल्याला नैवेद्यात तांदळाची खीर, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मुगाच्या डाळीची खिचडी आणि सर्वात महत्त्वपूर्ण उडदाचे वडे हे त्या नैवेद्यामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे. तर नव नवनाथ पारायण करत असताना आपल्याला सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन घ्यायचं, नंतर आपल्याला एक माळ शाबरी मंत्र घ्यायचा, एक माळ नवार्णव मंत्र घ्यायचा, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र घ्यायचा आणि एक माळ नवनाथ महाराजांचा मंत्र घ्यायचा. असं करून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि गणपती अथर्व शीर्षचं देखील पठण आपल्याला एक वेळा करायचं आहे. असं करून आपल्याला पारायण करायचं आहे. आणि जर आपल्या दारात कोणी जे भिक्षेकरी आला किंवा भिकारी आला तर आपण त्याला अन्नदान नक्की करायचं आहे, त्याला तृप्त करायचं आहे. कारण नवनाथ महाराज पारायण काळात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा नक्की घेत असतात. त्यामुळं नवनाथ पारायण कसं करायचं याबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं. जर तुमची इच्छा पण या श्रावण महिन्यामध्ये नक्की सर्वांनी नवनाथ पारायण नक्की करावं आणि मनोकामना पूर्णत्व आणि श्रद्धेनं पारायण केल्याने मनोकामना नक्की पूर्ण होतात. जीवनातील कष्ट अडचणी यावर मात करण्यास या पारायणामुळे मदत होते. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.